नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं नाव काय?
हेमंत सुरेश नेरुरकर.
प्रॉपर आता आपण आले कुठे?
प्रॉपर वेंगुर्ल्याचे. हा, वेंगुर्ला मार्केटमध्ये.
Proper market.
Proper मार्केटमध्ये.
अरे वा.
ही गावठी हळद पूड.
तर आपल्याकडे सगळं गावठी?
गावठी, सगळं गावठी कोकणी मेवा. हे तिरफळ आहे.
त्रिफळ.
त्रिफळा.
हे इथं आपल्या इथल्याच भागामधलं आहे ना?
हा, इथलं भागातलं आहे बघा.
त्रिफळ का?
हे तिरफळच आहे.
अरे वा, दाखवा.
पूर्ण सीडलेस.
इथलं प्रॉपर?
प्रॉपर इथलं.
अरे वा.
अच्छा, हे काय आपल्या मिरच्या कसल्या पर्यंत?
हे गावठी इथले लोकल मिरची. हा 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 without polish boiled rice.
Without polish?
Without polish. आणि हा पॉलिश.
हा पॉलिश केलेला आहे.
हा, हे गावठी पोहे.
गावठी पोहे.
कांदे पोहे बनतात का?
नाही, गुळ पोहे, चहातनं पोहे खायचे.
हे कसे, म्हणजे गावठी पोहे नक्की काय ब्राउनीज दिसत आहेत?
ब्राउनीज म्हणून हे हा जे गावठी भात आहे ना, त्याच्या भातापासून हे बनवले जातात.
पण हे खायचे कसे, करायचं कशा?
तेच सांगतो ना, हे पाण्यामध्ये भिजवायचे.
मी भरपूर वेळा कोकणात बघितले की लोक चहाबरोबर खातात हे पोहे.
चहा बरोबर खायचे. आणि दुसरं म्हणजे हे पोहे तुम्ही पाण्यात घालून जसे तिखट पोहे बनवतो तसे पोहे काढायचे पाण्यातनं, त्यात गुळ, वेलची आणि खोबरं मिक्स केल्यानंतर खायचं. फोडणी बिडणी काही द्यायचं नाही.
म्हणजे एवढं हेल्दी आयटम बनवतात.
हा, इकडे काय काय आपल्याकडे? हे काय मसाले कसले?
हे मसाला आहे, भाजलेला मसाला आहे, चिकन मटन भाजका मसाला.
आपला फेमस इथला?
हा.
मालवणी मसाला.
मालवणी मसाला. हा मच्छी मसाला आहे.
मच्छी मसाला.
साठी खास.
हा, मच्छी ठेवा. हा विदाऊट पॉलिश सुरई तांदूळ.
सुरेदा, अच्छा, तांदूळ.
हा याचाच पार्ट आहे.
त्याचाच पार्ट आहे, पण विदाऊट पॉलिश.
पॉलिश आहे, म्हणजे ॲक्च्युअल असा असतो हा.
हा, बॉईल, विदाऊट बॉईलच्या आधी.
अच्छा.
ही नाचणी लहान मुलांसाठी, सत्तूसाठी,
नाचणी.
एकदम पौष्टिक.
डायबिटीससाठी वाल्यांतर शुगरसाठी भाकरी, नाचण्याची भाकरी खातात.
हे बीन्स कसले आहेत?
हां, हे बीन्स आहेत. हे वाली, लांब वाली असताना त्याचे गर आहे ते, याची उसळ करायची, एक नंबर लागते.
ते आपल्या वेंगुर्ला खूप
फेमस आहे, वालीचे गर फेमस. हां, आणि हे घावणे डोस्यासाठी तांदूळ.
अच्छा, याचं नाव काय? तांदळाचं नाव काय?
हे मसुरा तांदूळ.
मसुरा तांदूळ.
हे गावठी सफेद चवळी, गावठी इथली लोकल. हे वालीचे गर आहेत. ही कडवीवाला आहे.
कडवीवाल.
हा, याची उसळ चांगली होती. भिजत घालायची रात्री, सकाळी सोलवायची आणि त्याची उसळ करायची. हे कुळीत.
कुळीत.
हां, अख्खा कुळीत असतो तो. आणि हे फजाव.
फजाव.
हां.
फजाव.
त्याची उसळ एक नंबर. रात्री भिजत घालायचे, सकाळी शेंगदाणा एवढा मोठा होतो.
वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी जिथं समुद्रावर जवळ आहे, लोक असं वाटतं की लोक मच्छी भरपूर खातात.
हे पण मिळतंय.
पण नाही, तसं नाही ना.
मच्छी भरपूर. नाही.
मच्छी खातात नाही, पौष्टिक आहार पण किती कडधान्य बघा.
कडधान्य पण आहार.
भिजून खातात मस्तपैकी आणि खूप भारी.
हे अख्खी चिंच गावठी.
चिंच.
अरे बाबा, तोंडात पाणी आलं दादा.
तिकडे कसलं ते पलीकडे काय आहे त्याच्यामध्ये?
हे काय आपले?
हे चुरमुरे आहेत गावठी.
गावठी चुरमुरे.
हां, हे तांदूळ आहेत बाकी. हे कोकम सरबत, हे आगळ्या कोकमचं आणि हे कोकम सरबत.
हे सगळं खराटा वगैरे तुमच्या इथे इथे लोकल बनलेलं आहे
इथे इथे खराटा वगैरे लोकल बनलेला आहे इथं. हे झाडू आहेत.
अरे, जबरदस्त दिसतंय ते.
हे असं वेगळं काय एवढं पॅटर्न?
असंच झाडू बनवतो आमच्या कोकणात. तुम्हाला अशीच झाडू मिळणार, अशीच झाडू मिळणार असं मूठ बांधून.
आणि काथ्याने त्याला टाईट केलंय बघा, दिसतंय किती भारी ते जबरदस्त.
काथ्याने टाईट केलेलं आहे.
आणि इकडे नारळ वगैरे, काथ्या, सगळ्या नारळाच्या वस्तू.
या काथ्याच्या दुरीच्या पासून बनवले जातं.
हा,
दादा, मला सांगा, हे जर कोणाला पाहिजे असेल, मुंबई पुणे ठिकाणी लोकांना पाहिजे
तर आम्ही पाठवू शकतो ट्रान्सपोर्टमधनं.
आपला नंबर सांगा.
94 डबल, माझं नाव हेमंत सुरेश नेरुळकर. Mobile number 9422380043.
अच्छा, तर मित्रांनो, नक्की तुम्हाला पाहिलं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुमच्या याची प्राईस आणि कुठे कुठे चार्जेस पे करायचे आहेत, बस मी तुम्हाला सगळं कोकणी मेवा तुम्हाला भेटून जाईल.
आणि क्रॉफर्ड मार्केट वेंगुर्ला भेट द्यायची.
द्यायची.
पहिलंच दुकान दिसेल तर दादांचं दिसेल.
ओके.
येस, आणि एकदम पूर्ण त्यांच्या बघा, पूर्ण असं बसवलंय पूर्ण.
सगळं ठेवलेलं आहे.
हो.
इथे एका ठिकाणी आलं की सगळं मिळून जाईल, तुम्हाला फिरायची गरज नाही.
मिळून जाईल. कोकणी मेवा.
दादा, धन्यवाद. चला.
धन्यवाद.
Thank you so much.
शुभेच्छा तुम्हाला. Bye bye.